मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास आवडतो. हा विचार आहे विश्वाला समानता आणि बंधुता शिकवणाऱ्या विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचा, ज्यांनी या भारत देशाचं संविधान लिहून इथल्या गरीब, शोषित आणि महिलांना त्यांचा हक्क मिळवून दिला आहे आणि या समाजातील त्या सर्व प्रथांना पूर्णविराम दिला आहे ज्या समाजाकरिता आणि या देशाकरिता कधीच योग्य नव्हत्या. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशमधील महू या गावात झाला होता. त्यांच्या वडिलांचं नाव रामजी सकपाळ, जे की भारतीय सैन्यात सुभेदार म्हणून होते, आणि त्यांच्या आईचं नाव भीमाबाई होतं. सुरुवातीपासूनच रामजी त्यांच्या मुलांना शिक्षणाकरिता प्रोत्साहन करत असत, ज्यामुळे बाबासाहेबांना अगदी लहान वयापासूनच अभ्यासात रुची निर्माण झाली होती. परंतु अस्पृश्य जातीत जन्मल्यामुळे बाबासाहेबांना शालेय जीवनापासूनच संघर्षाचा सामना करावा लागला होता. अस्पृश्यांना त्या काळात कुठल्याच सुखसुविधा नव्हत्या. इतकंच नसून खालच्या जातीच्या लोकांचा स्पर्श देखील विटाळ मानला जायचा. शाळेत बाबासाहेबांना वर्गाच्या बाहेरच बसवलं जायचं आणि शिक्षकांचं त्यांच्याकडे नाहीच्या प्रमाणात लक्ष असायचं. पाण्याच्या नळाला देखील हात लावण्यापासून त्यांना अडवलं जायचं. शाळेतील शिपाई दुरून त्यांच्या हातावर पाणी टाकायचा आणि तेच पाणी त्यांनी प्यायचं. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा बाबासाहेबांनी त्यांची जिद्द सोडली नाही आणि या संकटांना त्यांनी पार केलं. 1894 मध्ये रामजी सकपाळ रिटायर झाल्यानंतर त्यांचा पूर्ण परिवार महाराष्ट्रातील सातारा येथे स्थलांतरित झाला होता. परंतु साताऱ्याला आल्यानंतर 2 वर्षाच्या कालावधीत बाबासाहेबांच्या आईंचं निधन झालं. तेव्हा त्यांचं वय अवघं 5 वर्ष होतं. त्यानंतर बाबासाहेबांचं आणि इतर भावंडांचं संगोपन त्यांच्या आत्या मीराबाई यांनी केलं. रामजी आणि भीमाबाई यांची एकूण 14 अपत्यांपैकी 3 मुली मंजुळा, गंगा आणि तुळसा व 3 मुले बलराम, आनंदराव आणि भीमराव हे जिवंत राहिले. त्यातील भीमराव हे 14वे अपत्य होते. 1897 मध्ये बाबासाहेबांनी एल्फिन्स्टन हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला, जे की दलितांपैकी बाबासाहेब हे तिथे प्रवेश घेणारे पहिले दलित विद्यार्थी होते. 1907ला बाबासाहेब मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले तेव्हा ही एक फार मोठी उपलब्धी होती, कारण अशा परिस्थितीमधून मॅट्रिकपर्यंत येणं आणि तिथे मॅट्रिकमध्ये चांगल्या गुणाने पास होणं फार मोठी गोष्ट होती. या यशाकरिता त्यांचा सत्कार करण्यात आला, जिथे केळुसकर यांनी स्वलिखित बुद्ध चरित्र भेट म्हणून बाबासाहेबांना दिलं होतं. मॅट्रिक नंतर बाबासाहेबांनी अगदी इतिहास घडवायला सुरुवात केली होती. 1912मध्ये इकॉनॉमिक आणि पॉलिटिकल सायन्सची पदवी त्यांनी मिळवली. त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 1913मध्ये बडोदा राज्य शिष्यवृत्ती मिळवून ते पोस्ट ग्रॅज्युएशन करण्याकरिता अमेरिकेला गेले आणि कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून 1915ला त्यांनी MA पदवी प्राप्त केली. त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजेच 1916ला त्यांना एका विषयावर रिसर्च करण्याबद्दल PhDने सन्मानित करण्यात आलं. त्या विषयाचं नाव होतं ब्रिटिश भारतातील नैसर्गिक वित्त विकेंद्रीकरण.
त्यानंतर 1916लाच बाबासाहेब लंडनला गेले, जिथे त्यांनी London School of Economics and Political Science यात MSc, DSc व बार ॲट लॉसाठी आपलं नाव नोंदवलं. परंतु शिष्यवृत्ती संपल्यामुळे त्यांना तो अभ्यास सोडून भारतात परत यावं लागलं. त्यानंतर भारतात येऊन त्यांनी क्लर्क आणि अकाउंटंट अशा काही नोकऱ्या केल्या. सोबतच त्यांनी मुंबईत राजनैतिक अर्थशास्त्राचे प्राध्यापक म्हणूनही नोकरी केली. नोकरी करत असताना ते पुढील शिक्षणासाठी पैसाही जमा करत होते आणि त्यामुळेच पुन्हा 1920 साली ते लंडनला पुढील शिक्षणासाठी गेले होते, जिथे MSc, DSc आणि बॅरिस्टरच्या पदव्या त्यांनी प्राप्त केल्या होत्या. त्यांच्या MScचा संशोधन विषय होता भारतीय शाही अर्थव्यवस्थेचे प्रांतीय विकेंद्रीकरण आणि DSc पदवीचा विषय होता the problem of rupee, ज्यावर पुढे चालून RBIची स्थापना करण्यात आली. इंग्लंडमध्ये शिकत असताना ज्या अभ्यासक्रमाला 8 वर्ष लागतात तो बाबासाहेबांनी अवघ्या 2 वर्ष आणि 3 महिन्यामध्ये यशस्वीपणे पूर्ण केला होता. त्यानंतर त्यांनी स्वतःला पूर्णपणे समाजासाठी अर्पण केलं. ते भारताच्या स्वातंत्र्याच्या अनेक अभियानात सामील होते. दलितांचे सामाजिक स्वातंत्र्य आणि भारताला एक स्वतंत्र राष्ट्र बनवण्याबद्दलच्या मुद्द्यांवर त्यांनी बरीच पुस्तके लिहिली आहेत, जी समाजात प्रभावशालीही मानल्या गेली आहेत. 1926ला ते मुंबई विधानसभा परिषदचे सदस्य बनले. 13 ऑक्टोबर 1935ला बाबासाहेबांना सरकारी लॉ कॉलेजचे प्राध्यापक म्हणून निवड करण्यात आली, परंतु त्यांनी 2 वर्षच तिथे काम केलं. 1936ला त्यांनी स्वतंत्र लेबर पार्टीची स्थापना केली आणि 1937मध्ये केंद्रीय विधानसभा लढवून 15 सीट ते जिंकले होते. 1941 ते 1945 पर्यंत त्यांनी पुष्कळ पुस्तके लिहिली आहेत. त्यापैकीच थॉट ऑन पाकिस्तान हे फार प्रचलित झालेलं एक पुस्तक, ज्यात मुस्लिमांना वेगळा देश देण्याच्या विचारांना त्यांनी पूर्णपणे विरोध केला आहे. बाबासाहेबांचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन अत्यंत विलक्षण होता. ते भारताला अखंड भारत म्हणूनच बघत असे. त्यामुळे भारताला तुकड्यामध्ये वाटणाऱ्या नेत्यांच्या नीतीला त्यांनी प्रखर विरोध केला होता. 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतर बाबासाहेब हे स्वतंत्र भारताचे पहिले कानून मंत्री बनले आणि प्रकृती फार गंभीर असताना देखील त्यांनी या विस्तृत भारत देशाला एक सामावून घेणारं संविधान दिलं. यानंतरच्या काळात बाबासाहेबांच्या प्रकृतीमध्ये फार बदल होत गेला. त्यांनी तब्बल 21 वर्ष विविध धर्माचा अभ्यास केला होता. त्यानंतर त्यांचा कल मूळ भारतातील असलेल्या मानवतावादी व विद्वानवादी धर्म म्हणून बौद्ध धर्माकडे वळला. बौद्धिक, वैज्ञानिक, मानवतावादी आणि करुणामय बौद्ध धम्मासह 14 ऑक्टोबर 1956 रोजी 5 लाख अनुयायांसोबत नागपूर येथे त्यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या माध्यमातून भारतात बौद्ध धम्म पुन्हा एकदा पुनर्स्थापित करण्यात आला.
याच्या अगदी 2 महिन्यानंतरच म्हणजे 6 डिसेंबर 1956ला बाबासाहेबांनी त्यांचा शेवटचा श्वास घेतला. त्यांचं आयुष्य अत्यंत प्रेरणादायी आहे. जर जिद्द असेल, जर स्वतःवर विश्वास असेल तर व्यक्ती इतिहास घडवू शकतो. याचं जिवंत उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अशा या महामानवास विनम्र अभिवादन. धन्यवाद.